वयाच्या पन्नाशीत सुद्धा तरुण आणि तेजस्वी दिसण्याचं स्वप्न अनेक स्त्रिया पाहतात आणि ते स्वप्न पूर्ण करू शकते एक परफेक्ट साडी, जी तुमच्या व्यक्तिमत्वात नवा आत्मविश्वास आणते. आज आपण पाहणार आहोत अशीच एक रॉयल, एलिगंट आणि तरुणपणा जपणारी Pure Silk Paithani sari, जी तुमच्या वयाला शोभेलच, पण तुम्हाला वयाच्यापेक्षा खूपच तरुणही दाखवेल. ही साडी pure soft silk brocade Paithani sari ही फॅब्रिकच्या दर्जामध्ये एकदम उच्च दर्जाचे आहे. साडीमध्ये वापरलेली ओरिजिनल प्युअर झरी वेविंग ही अत्यंत नाजूक आणि देखणी असून तिचा मुनिया बॉर्डर हा पूर्वीपासूनच प्रसिद्ध असलेला पारंपरिक डिझाईन आहे. पल्लूवर दिलेले हेवी मीना झरी वेविंग इतकं आकर्षक आहे की तुमचा लुक थेट राजघराण्यातील राणीसारखाच वाटेल. या साडीची रंगसंगती, झलाली आणि नाजूक विणकाम हे तुम्हाला एकदम फ्रेश आणि ग्रेसफुल लुक देतात. ही साडी नेसल्यावर तुमचं व्यक्तिमत्व उभं राहतं. वय लपवण्याची गरज भासत नाही, कारण ही साडीच तुम्हाला वयापेक्षा अधिक तरुण, तेजस्वी आणि उठावदार दाखवते. साडीसोबत मिळणारा ब्रॉकेट झरी ब्लाऊज पीस देखील एकदम रिच आणि एलिगंट आहे. हा ब्लाऊज कोणत्याही डिझाईनमध्ये शिवला तरी साडीला पूर्णता देतो. चमकणारा हा ब्लाऊज साडीच्या झलालीला तोड देणारा आहे. त्यामुळे तुमचा संपूर्ण लुक होतो एकदम खास, फेस्टिव्ह आणि तरुण दिसणारा. ही प्रीमियम दर्जाची Pure Silk Paithani sari सध्या तुम्हाला मिळते फक्त 1500मध्ये. वयाचं बंधन तोडून एकदा तरी स्वतःसाठी ही साडी घ्या आणि तुमचं सौंदर्य अधिक खुलवा. या साड्या मिशोवर देखील अवेलेबल आहेत. तुम्ही मिशोवरून ऑर्डर करू शकता. साडी आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन साड्यांच्या माहितीसाठी फॅशन अँड स्टाईल चॅनलला सबस्क्राईब करा.